Jaya Bachchan त्या पॅपरॅझीला म्हणाल्या, काय घाणेरडे पॅन्ट वगैरे घालतात. आणि झालं काय, पॅपरॅझी आणि सगळ्या मीडियाने आता बॉयकॉट केलंय बच्चन फॅमिलीला. बघा मित्रांनो, असं झालं की बरखा दत्त यांच्या एका इव्हेंटसाठी ह्या तिथे पोहोचल्या होत्या आणि तिथे सगळे हे पॅपराझी आले, ते फोटोज काढणारे आणि ते सगळे पोरं असतात बघा. त्या पॅपराझीला बघून ह्यांना माहीत नाही काय झालं आणि रागाराग करायला लागले. म्हणे हे घाणेरडे पॅन्ट घालतात, स्वच्छच नसतात, ह्यांचं शिक्षणच काय, आणि असं काहीतरी अपमानजनक बोलून गेल्या.
What kind of people are these people? कहां से आते हैं? किस तरह का एजुकेशन है? क्या बैकग्राउंड है?
झालं असं की हे पॅपराझीने सगळ्यांनी आता मिळून ठरवलंय की बच्चन फॅमिलीला बॉयकॉट करायचं. मित्रांनो बघा, टायमिंग काय, आत्ता त्यांची जी नात आहे अगस्त्या, तिची मूवी आता रिलीज होणार आहे, जिथे सगळ्यात जास्त पब्लिसिटीची गरज आहे. आता बॉयकॉट करण्याचं सगळे पॅपराझी बोलतायत. ऑफिसेसमध्ये असंच होतं आणि ह्याला the Chaiwala effect म्हणतात. एखादा सिनियर आहे आपल्या बॉससमोर खूप हाजी हाजी येस सर येस सर करतो, पण ज्यावेळेस त्याच्यापेक्षा कमी डेझिग्नेशनवाले लोक त्याच्यासमोर येतात तो कसा ट्रीट करतो. बघा, बरेचसे लोक मी पाहिले, चहावाला आहे, चहावाल्याला उगाच म्हणणार चहाच थंड आहे, साखरच नाही आहे, आणि घाणेरड्या पद्धतीने त्याला ट्रीट करतात. एखादा ऑफिस बॉय ऑफिसमध्ये काम करतोय, जणू काय असं ट्रीट करतात जणू काय हा घरचा त्याच्या कोणीतरी नोकर आहे. किंवा रिसेप्शनिस्ट आहे, गुड मॉर्निंग म्हणतीये सर गुड मॉर्निंग, भावच देत नाही. सिक्युरिटी गार्ड आहे, सर सलाम करतोय, भावच देत नाही. अहो असे लोक जे असतात ना ते खूप म्हणजे विचित्र लोकं असतात आणि अशा लोकांची ग्रोथ होणं फार अवघड असतं. ऑफिसेसमध्ये जे लोकं अशा पद्धतीने खालच्या लोकांना ट्रीट करतात त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही त्यांच्यामुळे आहात, तुमच्या डेझिग्नेशनला जी किंमत आहे ती त्याच लोकांमुळे आहे. ते लोकं जी मेहनत करतात त्यामुळे तुम्ही तिथे आहात. सो हे जे लोकं आहेत त्यांना रिस्पेक्ट देणं शिका, कारण खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा इंग्रजीमध्ये the waiter effect म्हणून आहे. तुम्ही तुमच्या वेटरला कसं ट्रीट करतात त्यावरनं तुमचं कॅरेक्टर ठरत असतं. तुमचं कॅरेक्टर चांगलं आहे का वाईट हे तेव्हाच ठरतं जेव्हा तुम्ही त्या लिफ्टमधल्या लिफ्टमॅनशी कसं बोलतात, तुम्ही त्या रिसेप्शनिस्टशी कसं बोलतात, सिक्युरिटी गार्डवाल्याशी कसं बोलतात आणि स्पेशली वेटर्सला कसं बोलतात, ह्यावरनं तुमची खरी श्रीमंती त्या डेझिग्नेशन्सची ठरत असते. So character always speaks.